नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कोणते दूध तुमच्या आरोग्यासाठी चांगले आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता आहे का? तर चला म्हशीचे आणि गाईचे दूध यांच्यामध्ये डुबकी मारूया. तुम्हाला माहीत आहे का की म्हशीचे दूध गाईचे दुधापेक्षा केवळ जाडच नाही, तर कॅलरी आणि चरबीमध्येही समृद्ध आहे? होय, अगदी बरोबर. जर तुम्ही कॅलरी घन पर्याय शोधत असाल तर म्हशीचे दूध तुमच्यासाठी आहे. त्यात चरबीचे प्रमाण जास्त असते, जे त्याला क्रीमियर आणि मिष्टांमध्ये अगदी चविष्ट बनवते. थोडा विराम, पण काळजी करू नका कॅलरी मोजणाऱ्यांनो, गाईचे दूध हलके असते आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी चांगला पर्याय असू शकते. ते पचायलाही सोपे आहे. शिवाय म्हशीच्या दुधात कॅल्शियम आणि प्रथिने जास्त असतात, जे हाडांच्या आरोग्यासाठी आणि स्नायूंच्या दुरुस्तीसाठी खूप फायदेशीर आहे. दुसरीकडे गायीच्या दुधात पोटॅशियम जास्त असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. म्हणून म्हशीच्या दुधाची मलिदार समृद्धी असो किंवा हलके आणि फायदेशीर गायीचे दूध, निवड तुमच्या आरोग्य गरजा आणि चवीवर अवलंबून आहे.